मोबाईल, इंटरनेट याचा अनावश्यक व अतिवापरामुळे मुलांच्या शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, सामाजिक, शैक्षणिक, भावनिक अवस्थेवर दुष्परिणाम होत असल्याने या साधनांचा कितपत वापर करावा आणि यासाठी कुटुंब व समाजामध्ये मंथन होणे आवश्यक आहे, असा सामाजिक संदेशयुक्त अत्यंत वास्तवदर्शी दिनदर्शिका पतसंस्था क्रमांक 1च्या वतीने प्रकाशित केली जात आहे. हे निश्चित समाजातील सर्व घटकांसाठी उपयोगी आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी जिल्हा परिषद पतसंस्था क्रमांक 1च्या वतीने आयोजित 2024 दिनदर्शिका प्रकाशनाप्रसंगी यशवंतराव चव्हाण सभागृहात आपल्या भावना व्यक्त केल्या.
आणि त्या पद्धतीने आपण पुढे जाऊयात, त्याच्यामध्ये गुणवत्ता आणूयात आणि त्याचा पॉझिटिव्ह जो इफेक्ट आहे आपल्या कार्यक्रमाचा, तोच आपल्या सर्वांगीण इतर विषयामध्ये पण आपल्याला दिसला पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मकर संक्रांतीच्या, नवीन वर्षाच्या. भरभराटीला जाओ. आणि सोलापूरसाठी मला माहिती आहे किती महत्त्वाचा हा सण आहे आणि त्या निमित्तानं मला इथे मला वाटतं 2 वर्ष झाले, मागचे 2 वर्ष झाले मी अक्षता सोहळा बघते. ह्या वर्षी पण खूप सुंदर पद्धतीचा तो झाला आणि भाग्यच आहे. त्यामुळे तो आदर्श ठेवून आपण पुढे जाऊया. Thank you so much.
पुढे बोलताना त्या म्हणाल्या, इंटरनेट, मोबाईल व आधुनिक तंत्रज्ञान ही जरी आज आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनले असले तरी त्याविषयी विशेषतः मुलांमध्ये याच्या मर्यादा ठरवणे कुटुंबातील पोषक वातावरणासाठी आवश्यक आहे, असे त्या म्हणाल्या. सद्यस्थितीत हा विषय अत्यंत वास्तव गरजेचा आहे आणि या विषयाची मांडणी दिनदर्शिकेच्या माध्यमातून समस्या, त्याचे दुष्परिणाम व त्यावरील उपाय अशी QR कोडच्या माध्यमातून दिली आहे. त्याचबरोबर या दिनदर्शिकेत नियमांचे उल्लेख व इतर आवश्यक माहिती दिलेली आहे. त्यामुळे याचा निश्चित सर्वांना फायदा होईल, अशा भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी दिनदर्शिका, त्यातील संदेश व त्या अनुषंगाने आवश्यक माहिती दिल्याबद्दल प्रातिनिधिक स्वरूपात डॉक्टर कल्याणी राऊत व जिल्हा परिषद बीटमधील पुरस्कारप्राप्त पत्रकार अमोल साळुंखे, आप्पासाहेब पाटील, संदीप येरवडे, जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांसाठी आयोजित केलेल्या प्रशिक्षणात उत्कृष्ट समन्वय केल्याने शहाजहान तांबोळी, महेश वैद्य, नितीन शिंदे यांचा सन्मान आयोजित केला होता. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, ईशाधीन शेळकंदे, अमोल जाधव, कृषी विकास अधिकारी परमेश्वर वाघमोडे, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ, प्रशांत काळे, आनंद मिरगणे, सचिन खुडे, लेखाधिकारी रुपाली रोकडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेअरमन विवेक लिंगराज यांनी केले. आभार व्हाईस चेअरमन सुहास चेळेकर तर सूत्रसंचालन डॉक्टर SP Mane यांनी केले. याप्रसंगी संतोष कुलकर्णी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमासाठी ज्येष्ठ संचालक श्रीशैल देशमुख, दीपक गाडगे, दत्तात्रय घोडके, अनिल जगताप, शेखर जाधव, शहाजहान तांबोळी, विष्णू पाटील, धन्यकुमार राठोड, हरिबा सप्ताळे, सुंदर नागटिळक, सुखदेव भिंगे, मृणालिनी शिंदे, सुनंदा यादगीर, त्रिमूर्ती राऊत उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिव दत्तात्रय देशपांडे, सुभाष काळे, अशोक पवार, विनोद कदम, जगदेवी अजनाळकर आदींनी परिश्रम घेतले.